आपण आहे ना न्यू रेसिपी, तर बऱ्याच दिवसापासून आहे ना मला करायची होती. तर आता सकाळी माझे पहिले काम असतं घर झाडणं, फरशी पुसणं, त्यानंतर बाकीची कामे, कारण मग देवपूजा ही सकाळी लवकर करून घेतात ना आई. तर पहिले मी घर साफ करते, हॉल सगळे काही सोपे वगैरे झटकून वगैरे घेतलं होतं. त्यानंतर घर झाडलं आणि लगेच स्वच्छ असं घर पुसून घेतलं. तर मग बाकीचे रूम वगैरे पुसते, लगेच सगळं आवरून घेते. आणि त्यानंतर आज ना डब्याची भाजी पण टाकून दिली होती. तर आज मस्त कोबीची भाजी केली होती आणि पोळ्यांचं कणिक पण भिजून ठेवलेलं होतं. तरी बघा आता गॅलरी वगैरे मस्त अशी धुतलेली होती. रात्री पण पाऊस झाला ना, तर त्यामुळे गॅलरीतली म्हणजे झाडांना ते खूप वाऱ्याने खूप खराब होतं. मग सकाळी गॅलरी धुवून काढली आणि सई आपली लाडकी झोपलेली होती. तर मग दिवाणवरचं ब्लँकेट वगैरे काही काढलेलं नव्हतं, कारण ती झोपलेली होती ना. तर घरातलं सगळं माझं लवकर आवरून होतं. सकाळी लवकर उठलं ना सगळी काही कामे पटपट आवरून होतात. मग बाकीचे आपले असतात ऑर्डर घेणं, भरपूर काही एडिटिंग वगैरे, म्हणजे बारा एक वाज वाजेपर्यंत फ्री होत नाही मी, कारण त्यानंतर आपले ऑर्डर घेणं, ऑर्डर पॅकिंग वगैरे भरपूर काही असतं. तर आता तुळशीला पाणी घातलं, सूर्यनारायणाला पाणी घातलं, ही सवय ना प्रत्येक स्त्रीला असावीच. तर मम्मी मला सांगत असते की म्हणजे तुळशीला पाणी घालणं, सूर्यनारायणाला पाणी घालणं चांगलं असतं. तर आणि मी घालत असते, तुम्ही बघताच व्हिडिओमध्ये माझ्या, आणि खूप छान वाटतं. आणि तुळशीपाशी सकाळी मस्त पाणी घालून अगरबत्ती लावा, एकदम असं आहे ना प्रसन्न वाटतं वातावरण, एकदम सकाळी असं प्रसन्न वाटतं. आणि लवकर उठल्याने पण खूप छान मस्त असा दिवस जातो. सगळी काही कामे पटपट होतात, त्यामुळे मस्त असा मूड फ्रेश असतो. आणि आज थोडासा सूर्य <laughs> दिसत होता, नाही तर एक दोन दिवस तर अजिबात नाही, एकदम आभाट. आणि आता दिसत होता. हे बघा छान मस्त चाळणीमधून थोडं शूट केलं मी. आणि त्यानंतर घरं वगैरे आवरले, देवाची म्हणजे बाकी तुळशीला पाणी घालून पाय वगैरे पडले आणि मग देवाची ही पूजा करून घेतली. आपल्याला भरपूर काही कामं असतात, पण आपण आपल्या कामातून वेळ काढून देवाला वेळ दिलाच पाहिजे. आणि मग आई देवपूजा आहे ना, आई म्हणजे देवांना आंघोळ घालणं वगैरे आई करतात, पण मग मी देवाच्या पाया पडते, वाटी धूप वगैरे लावते. आणि उमराठ्यात पण मला ती सवय झाली, सकाळी ना असं उमराठ्याच्या बाहेर रांगोळी काढणं आणि ते वाटी धूप लावणं, रात्री सायंकाळच्या वेळेस दिवा लावणं. तर मी ना सकाळी पण लावायची, पण सकाळी ना बाहेर ना ये जाय असते, तर म्हणजे लहान मुलं पण शाळेत ये जाय करत असतात, मग त्यामुळे मी काय करते, तर आता मी ना फक्त वाटी धूप लावते आणि सकाळी काही दिवा लावत नाही, सायंकाळच्या वेळेस लावत असते. आणि आज क काल अमावस्या लागली होती, सोमवती अमावस्या सकाळी संपली होती. तर माझी देवाची पूजा झाली, वाटी धूप लावलं, मग उमराट्याच्या बाहेरच ठेवली मी वाटी धूप. तर हे बघा अशा पूर्ण घरामध्ये फिरवून घेते सकाळी. आणि बाकीच्या सगळ्यांची ना काही ना काही तयारी चालूच असते, काही ना काही करतच असतं सगळेजण, म्हणजे त्यांचं आवरणं वगैरे चालू असतं. आणि फ्लॅट सिस्टीममध्ये तसं काही <laughs> दरवाजे बंदच असतात, तसं आमच्या गावाकडे काही दिसून येत नाही होतं कुंदेवाडीकडे. आणि इथे माझ्याकडून थोडा कापूर पडला होता, पण मग तो उचलून घेतला. आणि ओली दिसते मी, भांडे वगैरे घासले का मी भरपूर ओली होत असते. आणि इथे आपले गणपती बाप्पांचे गाणे लावले होते, आज मंगळवार होता. आणि हे बघा मस्त रांगोळी वाटते, धूप खूप असं प्रसन्न वाटतं.
हॅलो नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर चला सगळं काही घरातलं आवरलं गेलंय, देवपूजा वगैरे सगळं काही आटोपलंय माझं. आणि आता भाजी पण झाली कोबूची, आता फक्त पोळ्या करायच्या गरमागरम. आणि छान मस्त कोबीची भाजी केली आज. एका साईडला चहा पण ठेवलाय, म्हणजे घरातले बाकीचे काम करताना दुसरी पण कामे चालू असतात. एका साईडला चहा, एका साईडला भाजी, एका साईडला पोळ्या करून घेते गरमागरम. घरातलं सकाळीच लवकर आवरलं होतं. आज मस्त मी लेमन राईस केला, त्यासाठी थोडीशी तुरीची डाळ, थोडी सफेद उडीदाची डाळ, लसूण, काजू आणि हिरवी मिरची आणि लिंबू. तर एकच लिंबू वापरला मी, पण कारण रस भरपूर निघाला. तर लिंबामध्ये एका लिंबामध्ये रस कमी निघाला तर मग तुम्ही दोन टाकू शकता. आणि भात पण शिजून ठेवला होता, तर रात्रीचा भात शिल्लक असला ना त्याचाही आपण लेमन राईस करू शकतो. आणि लेमन राईससाठी तुम्ही मस्त बासमती तांदूळ वापरून बघा, खूप छान असा मोकळा होतो. तर मी एक हजार आठच तांदूळ वापरला. आणि आता क पॅनमध्ये ना जिरे, मोहरी आणि लसूण तर हे सगळं काही फोडणीला टाकलं. आणि त्यामध्ये ना हे बघा डाळी पण मी आता छान अशा फ्राय करून घेणार. आणि काजूचे पण तुकडे घेतलेले होते ते पण टाकले. हिरवी मिरची, लाल मिरची पण अशी मधून कट करून तेलामध्ये मस्तपैकी हे सगळं काही मीडियम गॅसवर सगळं काही फ्राय करून घेतलं. आणि वरतून थोडंसं लिंबू पिळलं आणि हळद टाकली. आणि वरती आपल्याला भात शिजलेला असतो ना तो टाकून दिला. मस्त सगळं काही फ्राय केलं आणि थोडासा नॉर्मल असा वाफेवरती होऊ दिला.
आणि वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड केली. खूप छान मस्त टेस्टी भात झाला. तुम्ही व्हिडिओ बघत राहा पूर्णपणे, तुम्हीही नक्की ट्राय करा. आपल्या घरी पाहुणे आले असेल ना तर तुम्ही पाहुण्यांसाठी पण, आता काहींना पोहे आवडत नाही तर पोह्याऐवजी असं भातही करू शकतो. खूप मस्त लागला, मला बऱ्याच दिवसातून ब-, पासून करायचं होतं तर मी ट्राय केला आणि खरंच खूप छान झाला होता. तुम्हीही नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि आवडली का रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि बऱ्याच ताई करत पण असतील, पण मग ज्या ताईंना माहीत नाही त्यांच्यासाठी मी शेअर केलं, कारण आज मी मस्त असा लेमन राईस केला ना. चला,
तू का आवरी ती?
मी आवडणार आहे.
तू का बरं आवरी ती?
तू, तू का साफसफाई करते ग?
म्हणून
माझ्या हाताला लागलं.
तिच्या हाताला काय लागलं? कशी काय घुसली?
ना बांधले.
बांगडीने घुसली का? अजून पायाला काय लागलं का तिच्यावाल्या?
हा.
पायाला काय लागलं तिच्या?
ताच दुसरी.
हा?
ताच.
हा, काच नाही घुसलीच आहे, सँडलने मुरगाळला.
काय?
माझं लेकरू एवढं हुशार आहे, म, कावर करतं म्हणे बा तुझ्या हाताला लागलं म्हणून. हा, सई काम करत होती, तिला म्हटलं अगं सई चाल झोपून घे. ती आली मला सांगते तुझ्या हाताला लागले ना म्हणून मी साफसफाई करते घराची. मी काम आवरून सावरून बसले बाई. अ बाई <laughs> काम आवरले मी. हा, तिला आहे ना इथं हाताला काय झालं ना मला विचार, ती सकाळी दुप मगाशी विचारत होती ना काय लागलंय, तर म्हटलं अगं बांगडे घुसली आहे ते थोडंसं दुखतंय. आणि आता अशीच पुसती सगळं काही. तिला विचारलं का गं, तर ती म्हणते अगं तुझ्या हाताला लागलंय ना तुझं दुखतंय म्हणून.
हा एवढी साफसफाई करतीये. शेवया इकडे मस्त सुकले आहे आणि सुकल्यानंतरच आम्ही वाळून वगैरे देतो. आणि बघा अशा प्रकारे पॅकिंग करत असतो आम्ही. आता माझं चाललंय पॅकिंगचं काम, आई पण आहे. आता आम्ही पॅकिंग करतोय शेवयांची. दुपारचा वेळ झालेला आहे, घरातलं आवरलं, जेवण वगैरे झाले, थोडंसं आराम पण केला आणि आता लागलोय आम्ही कामाला. काम झाल्यानंतर आपल्या रात्रीचं रुटीन स्वयंपाक वगैरे. आणि बघा भरपूर शेवया, आणि शेवया पूर्णपणे ना अशा आम्ही वाळून देतो. हे बघा पूर्णपणे अशा वाळलेल्या असतात. ज्या ताईंना घ्यायच्या असेल ना त्यांना मी स्क्रीनवरती नंबर दिला जाईल, त्या त्यावर मला तुम्ही मेसेज करा. हे बघा आता एवढ्या साडीच्या भरल्या आहे, तिकडे एक एक किलोचे पॅकेट भरते मी असे. तर सईचे पप्पा आल्यानंतर बॉक्स पॅकिंग वगैरे केली आणि मग आम्ही कुरिअर ऑफिसला आता देण्यासाठी गेलो होतो. आता बऱ्याच ऑर्डर आहे, पण आता शेवई आहे ना, आता म्हणजे सिन्नरला तुम्ही पण बघितलं किती दोन दिवसापासून पाऊस होता ना, मग त्यामुळे ना मी काही कुरिअरमध्ये ना ऑफिसमध्ये म्हणजे बॉक्स दिलेच नाही. म्हटले नंतर थोडंसं पाऊस कमी झाल्यानंतर देऊया. आणि गहू पण भिजत टाकले नव्हते, म्हटले थोडंसं. आणि आज मला असं वाटलं की आज पाऊस नव्हता आला आणि म्हटले आपण हे भिजत टाकून देऊ, कारण अजून ऑर्डर आहे आणि काही शेवई पण बाकी आहे अजून पॅक करायची. काही ऑर्डर आता काल दिल्या, काही आज देईल, असं चाललं आहे रोज रोज. जेव्हा पाऊस नसतो तेव्हा करते, पण म्हणजे शेवईला आहे ना थोडंसंच ऊन लागतं आणि सकाळी ना ऊन पडतं आठ साडेआठ नऊच्या दरम्यानमध्ये थोडंसं ना कवळं ऊन पडतं, त्यामध्ये मस्त मी सुकवते, नंतर फॅनखाली दिवसभर सुकवते. आणि बघा हे गहू आहे ना आता शेवई बनवायला टाकायची होती तर धुवून वगैरे ठेवेल. तर हे घरगुतीच गहू आम्ही यूज करतो. तर चला मग इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.